धन्यवाद सर. एक छान तालगंध स्वर मंचावरनं शेतकरी गीत सादर करतोय. आदरणीय मुंडेकर काकांचं शुभ आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आमचे मित्र सुद्धा आलेले आहेत. त्यांचं नाव मला आता आठवत नाही आहे. त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या सर्वच अतिथींचं, मान्यवरांचं आदरणीय साबळे पाटील परिवार व मेटे पाटील परिवारातर्फे शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत. छान असा पाऊस चालू आहे, बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि पेरणी सुद्धा होत आहे. तर एक छान असं शेतकरी गीत आपणासमोर सादर करत आहोत, डौल मोराच्या मानाचा मानासा.
जीवा शिवाची बैल जोड लावी लावी मोराच्या मानचा डौल मानचा, यग रामाच्या मानचा यग मानचा, डौल मोराच्या मानचा डौल मानचा, यग रामाच्या मानचा यग मानचा. ताने सजात हो राम जोडी, ताने सजात हो राम जोडी, कुणा हवीत कुणा हवीत कुणा हवीत हाती घोडी माझ्या राजा रे, कुणा हवीत हाती घोडी माझ्या सर्जा रे. डौल मोराच्या मानचा डौल मानचा, यग रामाच्या मानचा यग मानचा. धरती आबाळाची चाक त्याच्या दुनियेची हो काळी, धरती आबाळाची चाक त्याच्या दुनियेची हो गाडी, सूर्यचंद्राची रजोडी, सूर्यचंद्राची रजोडी, त्याच्या सर्गाची रो सर्गाची माडी, त्याच्या सर्गाची रो माडी माझ्या राजा रे. डौल मोराच्या मानचा डौल मानचा, यग रामाच्या मानचा यग मानचा.
चल सरदार हो सरदार, चल रहा बिगी बिगी बिगी.
सतशंकराची माया लक्ष्मीचा.
सती शंकराची माळा, विष्णू लक्ष्मीची माळा, पुरुष प्रकृतीची जोडी, पुरुष प्रकृतीची जोडी, गाव सरपंचाच्या मागी माझा राजा रे, संसारी पाटाचा मागी माझ्या सरजा रे. डौल मोराच्या मानचार डौल मानचा, यग रामाच्या बाणचा यग बाणचा, तान सरजा तुहा नाम जोडी, तान सरजा तुहा नाम जोडी, कुणा हवीत कुणा हवीत कुणा हवीत हाती घोडी माझ्या राजा रे, कुणा हवीत हाती घोडी माझ्या सरजा रे. ए सरजा सरजा सरजा, अरे आलो आलो आलो. अरे काटीन घोंगड, अरे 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 आणि काटीन घोंगड घेऊ द्या की न मला बिजत्रेला येऊ द्या की हा. अरे काटीन घोंगड घेऊ द्या की न मला बिजत्रेला येऊ द्या की हा. आला या माथ्यावर बघ दुपार झाली बर, आला या माथ्यावर बघ दुपार झाली बर, त्या गोट माळावर तुम्ही सोडून नांगर, त्या गोट माळावर तुम्ही सोडून नांगर, टाकी बैलन बोलावर येतो विसावा मटकावर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर, पाय भासत्यात चरचर, पाय भासत्यात चरचर, कशी चालती या झरझर, कशी चालती या झरझर, अरे कांदान भाकर खाऊ द्या, अरे कांदान भाकर, अरे ये अरे ये अरे केवढा मोठा कांदा रे, अरे ये ये ये, अरे कांदान भाकर खाऊ द्या की न मला बिजत्रेला येऊ द्या की, काठीन घुंगड घेऊ द्या की न मला बिजत्रेला येऊ द्या की, काठीन घुंगड घेऊ द्या की न मला बिजत्रेला येऊ द्या की, काठीन घुंगड घेऊ द्या की न मला बिजत्रेला येऊ द्या की, काठीन घुंगड घेऊ द्या की न मला बिजत्रेला येऊ द्या. अरे शिरप्या शिरप्या, अरे चल बेगी बेगी.
राजा रहे.
या ठिकाणी सुंदर असं आपण या ठिकाणी गीत सादर केलेलं आहे. खरं तर भारत हा कृषीप्रधान देश आहे.